आज रेखाच्या किचनमध्ये बनवलेला आहे शेजवान सॉस किंवा schezwan chutney म्हणू शकता. एकदम झटपट बनते आणि सोपी रेसिपी आहे. ही schezwan chutney जर एकदा बनवून ठेवली तर 3 महिने आरामशीर टिकते आणि जर बनवलेली रेडी असेल तर Schezwan rice, मंचुरियन, मोमोजसाठी सुद्धा ही आपण चटणी वापरतो. आपण जर घरी इंडो चायनीज पदार्थ बनवत असतो त्यासाठी एकदम उपयुक्त आहे. तर स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली आहे आणि एकदम सोपी रेसिपी आहे, झटपट बनते. तर नक्की व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. नमस्कार, Annapurna Rekha या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. हे 100 ग्रॅम बेडगी मिरची घेतलेली आहे. तुम्हाला जर अजून तिखट टेस्ट हवी असेल तर आपली साधी जी लवंगी मिरची असते ती वापरली तरी चालेल थोडी, पण मी 100 ग्रॅम सर्व बेडगी मिरचीच वापरलेली आहे. त्यामध्ये आता आपल्याला साधं पाणी घालून 1 ते 1.5 तास भिजवून घ्यायची व्यवस्थित. आणि वेळ नसेल तर तुम्ही थोडीशी शिजवून घेतली गरम पाण्यामध्ये तरी चालेल, म्हणजे लगेच ती आपल्याला बारीक करता येते. तर मी अशी ही भिजवत ठेवलेली आहे, 1.5 किंवा 2 तास सुद्धा लागू शकतात. ही अशी एकदम सॉफ्ट बनली पाहिजे मिरची, आपल्याला एवढी भिजवून घ्यायची, मस्त भिजलेली. आता आपल्याला ह्यातलं पाणी काढून मिक्सर ग्राइंडरमध्ये आपल्याला ह्याची पेस्ट बनवून घ्यायची. माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे Annapurna Rekha या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. हे पाहू शकता मिरच्या कशा मस्त फुगलेल्या आहेत आणि त्यातलं बी सुद्धा निघलेलं आहे. तर आता आपल्याला याला पेस्ट बनवून घ्यायची, जास्त बारीक पण नाही आणि मोठी पण नाही जास्त. खूप छान भिजलेले आहेत, एकदम सॉफ्ट बनलेत. थोडंसं हलवून घ्यायचे आणि त्यामधलं पाणी निघलेलं तेच वापरायचे मिरचीतलं.
परत फिरवून घ्यायचे. वा, मस्त झाले. जास्त बारीक पण नाही आणि मोठं पण नाही. आता आपल्याला पॅन ठेवलाय तापण्यासाठी कढई, त्यामध्ये 6-7 चमचे तेल घालायचे. याला तेल भरपूर लागतं म्हणजे लवकर खराब होत नाही. आणि एक वाटीभर लसूण आहे तो बारीक कापून घेतलाय आणि आलं लसूण चॉपरच्या सहाय्याने बारीक करून घेतलाय आणि आलं खिसून घेतलेलं आहे. भरपूर लसूण लागतो शेजवान चटणीला. मस्त परतलेला आहे, छान असा परतून घ्यायचा आहे लसूण आपल्याला. मस्त झालाय. त्यामध्ये आता आपण बनवलेली पेस्ट घालायची. आणि छान मिक्स करून घ्यायचे. लसूण त्यामध्ये सर्व छान मिक्स होतो. मस्त. पाहू शकता मस्त कलर आलाय आणि छान मिक्स झाले. तर भांड्यामध्ये राहिलेलं आपली पेस्ट काढून घ्यायची. शेजवान चटणी मुलं सुद्धा आवडीने खातात, त्यामुळे कमी तिखट मिरची वापरायची शक्यतो. छान मिक्स झालेले. त्यामध्ये आता एक लिंबू घालणार आहे मी, तुम्ही विनेगर सुद्धा वापरू शकता. मी एक अख्खं लिंबू घातलेले आहे त्यामध्ये पिळून. बी पडली, बी काढून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायचे. आणि एक चमचा सोया सॉस घातलेला आहे. मीठ घातले 1.5 चमचा. मीठ थोडंसं जास्त वापरायचं, चायनीज पदार्थ थोडेसे खारटच असतात. तर छान मिक्स करून घ्यायचे, शिजवून घ्यायचं आपल्याला याला 10 ते 12 मिनिट मीडियम फ्लेमवरती.
बाहेरून आणण्यापेक्षा आपण घरातच बनवलं तर एकदम उत्तम. त्यामध्ये आपण पौष्टिक सर्व वस्तू वापरलेल्या आहेत, त्यामुळे आपण घरी बनवलेला खूप छान टिकतो आणि चव पण मस्त लागते. आपण विकत जर आणला तर त्याच्या फ्रिजरटीवर अशा वस्तू वापरलेल्या असतात, त्यामुळे केमिकल असतात. त्यामुळे शक्यतो आपल्या मुलांना घरीच बनवता येईल तेवढा बनवायच्या अशा वस्तू. तर छान शिजलेलं आहे, आता पाहू शकता कडेने तेल सुटलंय, तर आपण समजायचं व्यवस्थित शिजलेलं आहे. आता उतरून घ्यायचं आहे, गॅस बंद केलाय. पाहू शकता किती मस्त कलर आलाय छान. थंड होऊ द्यायचं आहे आता. थंड झाल्याशिवाय बिलकुल बाटलीमध्ये भरायचा नाही. मस्त थंड झालाय, आता आपल्याला भरून ठेवायचं. काचेची बरणी घेतली, त्यामध्ये भरून ठेवायचं. वा, मस्त झालं, तयार आहे आपला शेजवान सॉस. आहे का नाही आपण बाजारातून आणतो तसा. आपण ह्याला मंचुरियन बनवू शकतो, Schezwan rice बनवू शकतो, मोमोज बरोबर सुद्धा ही चटणी छान लागते आणि आपली भाकरी चपाती बरोबर सुद्धा छान लागते. तर नक्की एकदा ट्राय करून पहा आणि कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करून सांगा. हे असं पॅक बंद करून ठेवायची, वरती ठेवली तर एक महिनाभर छान टिकते, पण फ्रीजमध्ये 3 महिने तर आरामशीर टिकते. तर नक्की एकदा बनवून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा आणि माझ्याकडून कुठला पदार्थ पाहायला तुम्हाला बनवलेला मी आवडेल हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. चला तर मग भेटू अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.